राष्ट्रवादी Congress चे संस्थापक शरद पवारांनी ठाकरे बंधू एकत्र येण्याच्या मुद्द्यावरून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरेंना खोचक टोला लगावलाय. तर दुसरीकडे त्यांनी राज यांचे चुलत बंधू आणि शरद पवारांच्या पुढाकारानं अस्तित्वात आलेल्या MahavikasAghadi सरकारचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंचं कौतुक केले. पत्रकारांशी अनौपचारिक चर्चा करताना शरद पवारांनी ठाकरेंच्या संभाव्य युतीबाबत भाष्य केले. शरद पवारांनी पत्रकारांशी अनौपचारिक चर्चेदरम्यान सध्या राज्याच्या राजकारणामध्ये केंद्रस्थानी असलेल्या अनेक विषयांवरती भाष्य केले. महाराष्ट्र विधानसभा निवडणूक म्हणजे लोकशाहीचं मॅच फिक्सिंग हा राहुल गांधींचा लेख आपण वाचलेला नसून सध्या तो बाजूला ठेवलाय, संध्याकाळी वाचणार असल्याचं शरद पवारांनी पत्रकारांशी बोलताना स्पष्ट केले. माझी अशी इच्छा आहे की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसंदर्भातही शरद पवारांनी आपली इच्छा आहे की MahavikasAghadi म्हणून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका एकत्र लढाव्यात असं मत व्यक्त केले. पत्रकारांनी शरद पवारांना सध्या राज्याच्या राजकारणामध्ये चांगला चर्चेत असलेल्या ठाकरे बंधूंच्या दोन्ही सेनांच्या संभाव्य युतीबद्दल प्रश्न विचारलाय. राज ठाकरे UddhavThackeray एकत्र आले तर मुंबई महानगरपालिकेत काय परिस्थिती असेल असं शरद पवारांना विचारण्यात आलं. यावर शरद पवारांनी राज ठाकरेंच्या सभांना गर्दी होते मात्र त्यांना मत मिळत नाही असं म्हटलंय. आतापर्यंतचा माझा अनुभव असा आहे की राज ठाकरेंच्या सभांना गर्दी होते मात्र त्यांना मतही मिळत नाहीत असं विधान पवारांनी केले. मात्र त्यावेळेस युतीमधील दुसरे ठाकरे म्हणजेच महाविकास आघाडीतील प्रमुख घटक पक्ष असलेले उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे प्रमुख असलेले उद्धव यांचं कौतुक शरद पवारांनी केले. राज यांच्या तुलनेत उद्धव यांना मतांमध्ये परिवर्तन करण्यात आधी यश येतं असं विधान पवारांनी केलंय.